नांदेड जिल्ह्यात गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या मराठा आणि ओबीसी समाजात कुठलाही वाद होऊ नये यासाठी स्वतःहून पुढाकार घेत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दोन्ही समाजातील प्रमुखांची बैठक घेतली. आरक्षणाच्या विषयावरून मराठा आणि ओबीसी समाज आंदोलन करत आहे. त्यातच काही क्षुल्लक कारणावरून दोन गटात वाद निर्माण होण्याच्या काही घटना राज्यात घडल्या आहेत. या विषयावरून नांदेड जिल्ह्यात कुठल्याही गावात वाद निर्माण होऊ नये याची काळजी घेत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयात बैठक बोलावली होती. मराठा आणि ओबीसी समाजाचे काही प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते बैठकीस उपस्थित होते. आरक्षणाचा विषय आंदोलनापुरता मर्यादित ठेवावा, त्यावरून दोन समाजात कुठलीही वितुष्ट निर्माण होऊ नये असा निर्णय दोन्हीकडील पदाधिकाऱ्यांनी घेतला.
नांदेड जिल्हा हा पूर्वीपासून चळवळीचा जिल्हा राहिलेला आहे. या ठिकाणी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार हे सगळे गुन्हा गोविंदान राहिलेले आहेत. आज त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला होता, पण तो वाद हाणून पाडण्यासाठी किंवा समाजामध्ये शांतता राहण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाने जी भूमिका घेतली, पहिल्यांदा त्या पोलीस प्रशासनाचं मी अभिनंदन करतो. आमचे नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर असतील किंवा अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव सर असतील, या दोन्ही अधिकाऱ्यांनी नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज आणि ओबीसी प्रवर्गातील प्रमुख नेत्यांची बैठक या ठिकाणी घेतली. त्या बैठकीमधून दोन्ही समाजाने आणि दोन्ही प्रवर्गाने असा निश्चय केलाय की नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी मराठा वाद जर कोणी लावू पाहत असेल तर तो वाद आपण जागीच हाणून पाडला पाहिजे, कारण ग्राम पातळीवरचा मराठा आणि ओबीसी हा एकच आहे. त्या अनुषंगाने मनोजदादा जरांगेची जी भूमिका आहे, सगळ्यांनी शांततेत राहिलं पाहिजे, म्हणून मराठा समाजाला मी सुद्धा जरांगे पाटलांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने शांततेचं आवाहन करतो की कोणीही वाद लावण्याचा प्रयत्न केला तर बिलकुल वादाला बळी पडू नका, सगळ्यांनी शांतता राखा, सोशल मीडियाचा वापर सांभाळून करा, आपल्याला कुठेही काही जाणवलं तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवा.
आज नांदेडमध्ये शांतता कमिटीची बैठक झाली, त्याच्यात काय निर्णय झाला?
आज नांदेडमध्ये नांदेडचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री अविनाश कुमार साहेबांनी ओबीसी व मराठा समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन्ही समाजाच्या वतीने त्यांची त्यांची बाजू मांडण्यात आली आणि त्या ठिकाणी असं ठरलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपापला लढा संविधानिक मार्गाने लढायचा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये गावागावामध्ये हिंसा होणार नाही, आपसापसात भांडणं होणार नाहीत, याच्या बाबतीमध्ये सगळ्या दोन्ही समाजाच्या नेत्यांनी कटाक्षाने लक्ष घालायचं. त्याचबरोबर पोलीस प्रशासन त्यामध्ये सहकार्य करेल. माझं आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी आव्हान आहे की आपले कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आपला जो लढा आहे तो संविधानिक मार्गाने लढायचा आहे. कुठल्याही आपण आपले न्याय्य हक्क आहेत, आपण बिलकुल आपले ज्यावर जे काही अन्याय सरकारने केला आहे त्या बाबतीमध्ये लढायचं आहे, पण ते संविधानिक मार्गाने लढायचं आहे, कुठेही आपल्याला हिंसा करायची नाही. आणि जर समोरच्या बाजूने हिंसा झाली तर ताबडतोबीनं पोलीस प्रशासनाला आपल्याला कळवायचं आहे. कुठेही कोणी दबाव टाकला, कोणी धमकी दिली, कुठेही वाद झाले तर ताबडतोबीनं पोलीस प्रशासनाला कळवायचं आहे, आपल्या ओबीसी नेत्यांना कळवायचं आहे आणि कुठलाही वाद वितुष्ट कुठलाही होणार नाही आणि कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी सर्व ओबीसी बांधवांनी घ्यायची आहे.
दोन्हीकडील बांधवांनी सामाजिक सलोखा राखण्यासाठी पुढाकार घेण्याचे बैठकीत मान्य केले. आंदोलन करणे प्रत्येकाचा अधिकार आहे. आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या मागण्या मांडाव्यात, पण कुठलाही वैयक्तिक संघर्ष यावरून होऊ नये असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले. त्याचबरोबर सोशल मीडियावरून कुणीही गैरसमज पसरवण्याचे काम केल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिला आहे.
समाजामधून ओबीसी आणि मराठा समाज गाव पातळीवर एकामेकांविरोधात उभं टाकल्याचं दिसतंय. त्या पार्श्वभूमीवर आपण आज दोन्ही समाजाची बैठक घेतली आहे. काय कंक्लुजन निघालंय आणि दोन्ही बाजूंना काय आव्हान असणार आहे पोलीस प्रशासनाकडून?
नाही, हा एक रिॲक्टिव्ह मीटिंग नव्हता की प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही बोलवला असा नाही. हा एक आपण जे म्हणतो इंग्लिशमध्ये प्रोॲक्टिव्ह मीटिंग होता की यापुढे काही प्रॉब्लेम होऊ नये. आता हा आंदोलन हा चालणारच आणि चालूच आहे, प्रत्येक समाजचा असो किंवा दुसरी पण हा सर्वमध्ये प्रोॲक्टिव्हली आम्ही एक मीटिंग आज घेतला की पुढे कसा आम्हाला एक भूमिका ठेवायची आहे, पोलीस प्रशासनची काय भूमिका राहणार हा सूचित करण्यासाठी सुद्धा, आणि सर्व समाज बांधव जे आमचे दोन्ही समाज बांधव आहे की कसा आम्हाला पुढे काय काय करायचे आहे, काय SOP सारखा असली पाहिजे, त्याचसाठी आज एक प्रोॲक्टिव्ह मीटिंग आम्ही घेतलेला आहे. त्यामध्ये मराठा समाजचे लोक, OBC लोकसुद्धा जे जे आमचे अवेलेबल होता, आज अजून खूप लीडर राहून गेलेला आहे, जे जे आज अवेलेबल होता त्यांची वेळ घेऊन आज त्यांना मी इथे बोलावला होता. आणि खूप एक चांगली गोष्टी झाली की या मीटिंगमध्ये सर्वांना सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी पण मान्य केलेला आहे की गाव पातळीवर समाजमध्ये या नांदेडची जे प्रतिष्ठा आहे, एक ओळख आहे शांतताप्रिय जिल्हा म्हणून, तेच कायम ठेवायचे आहे. आणि यापुढे सुद्धा जे संविधानिक आंदोलन आहे, मोर्चा आहे, तिथे होणारच, पण हा संविधानिक मोर्चामध्ये आंदोलनमध्ये काही गाळगोट लागला ना पाहिजे असा त्यांनी पण सहमती ह्यामध्ये दर्शवलेली आहे. आणि यामध्ये पोलीस प्रशासन समन्वयाची भूमिका ठेवणार. दुसरी गोष्टी हा पण मी क्लिअरली सूचना दिलेला आहे की जे काही प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार त्याचसाठी पोलीस प्रशासन, पोलीस यंत्रणा सुद्धा पूर्णपणे तयार आहे. आणि जर गैरकायदेशीर किंवा दोन समाजमध्ये तेढ निर्माण करण्याचा कोणाचा प्रयत्न राहणार त्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे तयार आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करणारच.
पर्टिक्युलर रिसनगावमध्ये जो विषय झाला होता त्याबद्दल काही निर्णय दोन्ही समाजाकडून झालाय का पर्टिक्युलर?
नाही, ते समाजमध्ये काल पण आमचे ॲडिशनल SP, DYSP आणि सिनियर ऑफिसर्स व्हिजिट केला होता. गाव पातळीवर असा समाजमध्ये एक दुसऱ्याच्या अगेन्स्टमध्ये काही जास्त नाही. कालसुद्धा आमचे सिनियर ऑफिसर व्हिजिट करून असा असेसमेंट त्यांची होती की गाव पातळीवर शांतता ठेवायचे आहे, हा भूमिकावर काल पण त्यांची मीटिंग सुरुवात झाली होती. पण काही कारणास्तव दोन दोन लोकांमध्ये वाद झाला आणि प्रॉब्लेम झाली. पण गाव पातळीवर मला वाटतो की असा नाही आणि हा फक्त रिसनगावचा विषय नाही, प्रत्येक गावामध्ये सुद्धा जे बेसिक भूमिका आहे, जे अंडरस्टँडिंगची भूमिका आहे, हा सर्व समाजमध्ये आहे आत्तासुद्धा. आणि पोलीस प्रशासनचा प्रयत्न राहणार की हा जे चांगली भूमिका आहे लोकांची, हा कंटिन्यू ठेवायची आहे. Thank you.